दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड बसस्थानक हे सिटी लिंक बस आणि एस टी महामंडळाच्या बसेसचे मोठे केंद्र आहे. या ठिकाणी प्रवाशांची सततची वर्दळ असून रेल्वे स्थानकाच्या जवळ असल्यामुळे राज्य व परराज्यातून येणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र वाहतुकीच्या अनागोंदीमुळे आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आज तीन डिसेंबर रोजी एस टी महामंडळाच्या बसमुळे मोठी दुर्घटना टळली. एका अज्ञात व्यक्तीचा पाय बसच्या चाकाखाली सापडल्याने मोठी दुखापत झाली. स्थानिक रिक्षा चालकांनी तात्काळ पुढाकार घेत जखमी व्यक्तीला नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही.
जी घटना झालेली आहे, अतिशय निंदनीय जी घटना झालेली आहे. महामंडळाच्या या ठिकाणी महामंडळाच्या बसने एका वयोवृद्ध इसमाला या ठिकाणी बसच्या चाकाखाली आल्यामुळं त्याचा पाय गेलेला आहे. या ठिकाणी सिटी लिंकच्या ज्या बसेस उभे राहतात यांना पुरेसा या ठिकाणी थांबा नसल्यामुळे यांच्या कमीत कमी पंधरा ते सोळा ते वीस बस या कंटिन्यू या ठिकाणी उभे राहतात आणि सिटी लिंकच्या बस असताना सुद्धा महामंडळाच्या सुद्धा या ठिकाणी बसेस येतात, त्यामुळे त्यांना सुद्धा कुठेतरी अडथळा होतोय. आणि काल जो इसम त्या झालेला आहे तर ही ही सिटी लिंकची बस समोर कमीत कमी स्टँडच्या कमीत कमी शंभर मीटर पण नाही एवढ्या अंतरावरती बस उभी असल्यामुळं तो अपघात झालेला आहे. मला एवढं सांगायचं आहे का प्रशासनाला की आपण या ठिकाणी ज्या महा सिटी लिंकच्या बसेस आहे यांना किती परवाना दिलेला आहे या ठिकाणी थांबण्याचा आणि महामंडळाच्या बसना किती दिलेला आहे. शासनाने याच्यावर त्वरित काहीतरी कारवाई करावी, जेणेकरून हा जो परिसर आहे हा Nashik रोड रेल्वे स्टेशनचा हा मोठा परिसर आहे. या ठिकाणी बाहेर राज्यातून जिल्ह्यातून या ठिकाणी लोक येत राहतात. गाडी आल्यानंतर इथं असा लोंढेचे लोंढे येथून लोक निघतात आणि त्याच्यातच आपल्या ज्या बसेस आहे सिटी लिंकच्या या पुऱ्या वन वे मधून येतात. वन वे मधून आल्यामुळे आणि बसच्या महामंडळाच्या बसमुळे आल्यामुळे इथं कधी वाहतूक कोंडी होऊन जाते. वाहतूक कोंडीमुळे काय होतं, एखाद्या प्रवाशाला धक्का लागला किंवा तो पडला किंवा त्याची जर जीव गेला. काल जी घटना झालेली त्या मला ते या ठिकाणी कमी लागलेलं होतं, त्याचा पाय बिचाराचा गेलाय, पण सरळ महामंडळाचे जे कर्मचारी होते त्यांनी या ठिकाणून त्यांना आमच्या Nashik रोड रिक्षा चालकच्या वतीने आम्ही यातून रिक्षाने त्या व्यक्तीला बिटको हॉस्पिटलपर्यंत नेलं. समोरच्या व्यक्तीने त्यांचा इलाज केलेला आहे, परंतु बरं झालं ती घटना छोटीशी होती, पण उद्या जर ती घटना जर मोठी झाली असती त्याच्या मोठं फार मोठा अनर्थ झाला असता किंवा तोडफोड झाली असती, मोठा गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला असता. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा कारण असल्याने जागा कमी असल्यामुळे काय होतंय, या ठिकाणी ओला उबेरच्या गाड्या त्यांना थांबा नसताना सुद्धा त्या गाड्या या ठिकाणी उभ्या राहतात आहे. आणि पूर्ण जो परिसर आहे हा पूर्ण पूर्ण गजबजलेला आहे. गजबजलेल्यामुळे असल्यामुळे काय झालं, एखादी गाडी ट्रेन जर आली, पॅसेंजर म्हणा किंवा एखादी मेल आली तर त्याच्यातून कमीत कमी हजार ते आठशे लोक एका ठिकाणी निघून जात आहे आणि त्या त्याच्याचमुळे हा जे अपघात होण्याचे प्रमाण आहे ते वाढत आहे. माझं प्रशासनाला एवढंच विनंती करतोय का त्वरितच्या त्वरित यांना यांच्यावर कारवाई करावी किंवा यांना बसच्या कमी प्रमाणात या ठिकाणी थांबा द्यावा. माझी एवढी विनंती आहे. मी Nashik रोड रिक्षा चालक संघटनेचा या नालंदा स्टेशनचा अध्यक्ष आहे. आमच्या युनियनच्या तर्फे युनियनचे अध्यक्ष सनी भाऊ वाघ, नयनाताई वाघ व किशोरभाऊ खरताळे व या ठिकाणी सर्व पदाधिकारी यांच्यामुळे मी प्रशासनाला एवढीच विनंती करतो तर सर, ह्या ज्या बसेस आहे यांना ज्या कमी प्रमाणात थांबा द्यावा व या ठिकाणी काहीतरी police प्रशासन या ठिकाणी आपली जी चौकी आहे त्या ठिकाणी आम्ही वारंवार प्रशासनाला देऊन ट्रॅफिक चालकांना निवेदन देऊन त्यांनी सुद्धा एकही कर्मचारी या ठिकाणी त्यांचा उपलब्ध नसतो. तर मी प्रशासनाला एवढं सांगायचं आहे, सी पी साहेबांना, आमचे ट्रॅफिक युनिटचे चार्ज पी I sir सरांना एवढं सांगायचं आहे, सर निदान तुम्ही कमीत कमी ज्या ट्रॅफिकचा जो वेळ असतो सा सकाळी नऊ ते दहाचा आणि सायंकाळी पाच ते सातचा, निदान ह्या वेळेत तरी आम्हाला एक दोन तासासाठी तरी एक दोन तरी ट्रॅफिकचे कर्मचारी अवेलेबल करून द्यावा, एवढंच माझं म्हणणं आहे आणि एवढंच माझं सांगणं आहे.
मेरा नाम अयाज अकबर खान, मी प्रवासी संघटनाचा अध्यक्ष या नात्याने आज मी सा महामंडळाला सूचित करण्यात येते की जे काल दुर्घटना झाली ते महामंडळाची बसने एका वयोवृद्ध माणसाचा पायावर गाडी घेऊन त्याचा पाय निकामी निकामी झाला. म्हणून शासनाने हे छोट्या जागेवर एवढे मोठमोठे गाड्या येतात, खूप गाड्या येतात आणि रेल्वे आली तर हजारो लोक प्रवासी बाहेर येतात, ते गाडी कशी चालवतात, म्हणून शासनाने याच्यावर लक्ष द्यावे. कारण याच्या काल काल एवढी घटना झाली, याच्यापुढे मोठी घटना व्हायला नको म्हणून आमचा निवेदन आहे का महाराष्ट्र महामंडळांनी याच्यावर लक्ष द्यावा. छोटी जागेवर एवढे वीस तीस गाड्या येतात, लोक येतात, ड्रायव्हर कसेही चालवतो, हे कधी यांनी गाड्या कमी नाही केली, या कुठे पर्यायी जागा मोठी घेतली नाही तर आम्ही याच्यावर आंदोलन करणार आहे.
बसस्थानकातील वाहतूक व्यवस्थापनाचा अभाव आणि police चौकीची केवळ नावापुरती उपस्थिती यामुळे अशा दुर्घटना घडत आहेत. स्थानिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. गोरगरिबांच्या मागेपुढे कोणी नसल्याचे या घटनेने अधोरेखित केले आहे. आता प्रशासन आणि महानगरपालिका या प्रकरणी काय पावले उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road.